कंदलगावातील एस टी स्टँडच्या बाजूला कल्याण मटका नावाचा जुगार खेळणाऱ्या आरोपीवर मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगावातील एस टी स्टँडच्या बाजूला कल्याण मटका नावाचा जुगार खेळणाऱ्या आरोपीवर मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल आयुब मुलानी यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, आरोपी मिलिंद पंडित बनसोडे, वय वर्ष तीस, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर, हा बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता कंदलगावातील एस टी स्टँडच्या बाजूस असलेल्या कट्ट्यावर बसून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडून अंदाजे अंक आकड्यावर पैशाची पैज लावत होता. त्याच्या ताब्यातून रोख रक्कम चारशे रुपये, जुगाराचे साहित्य बेकायदेशीर बाळगून मट कल्याण मटका नावाचा जुगार खेळत असताना तो मिळून आला आहे. म्हणून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार ॲक्ट कलम बारा अ प्रमाणे मंद्रुप पोलीस ठाण्यात सायंकाळी सात वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास grade P S I Chavan हे करीत असल्याची माहिती गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.